नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. नवी मुंबई आणि पनवेलमध्ये मुसळधार पाऊस, मुसळधार पावसाची धुवाधार बॅटिंग, तर नागरिकांना सतर्क राहण्याचे प्रशासनाचे आवाहन. रत्नागिरी शहर परिसरात चालणाऱ्या अंमली पदार्थांच्या व्यवसायाला उद्ध्वस्त करण्यासाठी रत्नागिरी पोलीस दलाच्या वतीनं विशेष प्रयत्न, अंमली पदार्थ विकणाऱ्या दोघांना केले तडीपार. केईएम रुग्णालयात धक्कादायक प्रकार, रुग्णांच्या रिपोर्टच्या पेपरचा वापर पेपर प्लेटसाठी, किशोरी पेडणेकर यांचा केईएम प्रशासनावरती हल्लाबोल. आणि राजापूर तालुक्यातील अर्जुना पाटबंधारे प्रकल्प धरण 100% भरले, धरण भागात व प्रतिबंधक क्षेत्रात जाण्यास बंदी. पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबई आणि पनवेलमध्ये सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली. आदई आणि सुकापूर भागातील गावांमध्ये पाणी भरू लागलं असून रस्ते आणि सोसायट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. स्थानिक प्रशासनाने पाणी काढण्याचं काम तात्काळ सुरू देखील केलंय आणि नागरिकांना सुरक्षित राहण्याचं आवाहन देखील केलंय. आपत्कालीन सेवा विभाग आणि महानगरपालिका सतत परिस्थितीवरती नजर ठेवून आहेत. आदई आणि सुकापूर या भागांमध्ये गावात पाणी भरल्यामुळे नागरिकांना त्रास देखील होतोय. रस्ते आणि सोसायट्या पाण्यामुळे रहदारीत अडथळे निर्माण झालेले आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावे अशी विनंती देखील आता प्रशासनाने केली आहे. राजापूर तालुक्यातील अर्जुना पाटबंधारे प्रकल्प धरण हे 100% भरलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 50% धरणे आता पूर्ण भरलेली आहेत. पावसाचा जोर कायम असल्याने धरण भागात व प्रतिबंधक क्षेत्रात जाण्यास आता बंदी देखील घालण्यात आली आहे. केईएम रुग्णालयातील रुग्णांच्या रिपोर्ट्सचा वापर हा पेपर प्लेट्स तयार करण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप किशोरी पेडणेकरांनी केलाय. याबाबत बोलताना त्या म्हणाल्या की केईएम रुग्णालयाला 100 वर्ष होतील. हे एवढं जुनं रुग्णालय आहे. या रुग्णालयातील एक गंभीर बाब सध्या समोर आली. केईएममधील रुग्णांच्या रिपोर्टचा वापर हा पेपर प्लेट्ससाठी करण्यात आलेला आहे. रुग्णांची गुप्त असलेली माहिती या रिपोर्टमधून पेपर प्लेटच्या माध्यमातून नावासकट समोर येते. डीन यांनी सांगितलंय की 6 जणांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे, अशी माहिती देखील किशोरी पेडणेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
केईएम रुग्णालयाला 100 वर्ष होती, इतकं ते जुनं रुग्णालय आहे. आणि त्या रुग्णालयातल्या अनेक, जशा आता आमदार अजय चौधरींनी ज्या त्रुटी दाखवल्या त्याच्यातली ही एक गंभीर बाब आहे की जो आमच्या केईएमचा हा लोगो आहे, हे जे केस पेपर आहेत हे सिटी स्कॅन आणि मला वाटतं MRI याचा बंच असतो, याच्यामध्ये पेशंटचं नावही दिसतंय. दोन गोष्टीची कायदे मोडलेले आहेत. एक तर डायरेक्ट लोगो वापरायला दिलाय आणि ते पण हिनं म्हणजे खाण्याच्या डिशवर, आणि दुसरं म्हणजे तुम्ही त्या पेशंटची गुप्तता ही बाहेर फोडलेली आहे. मुळात आता आम्ही डीन मॅडमना जेव्हा विचारलं तेव्हा दोन म्हणजे 6 लोकांना त्यांनी शोकॉज नोटीस केलेली आहे आणि सस्पेंड पर्यंत ते जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्याच्यावर त्यांनी इन्क्वायरी लावली. माझं त्याच्यापेक्षा उलट मत आहे की हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर असेल की ज्याला तो नियम पालन केलं पाहिजे होतं, जे पेपर आल्यानंतर ते क्रश करून रिसायकल करून ते दिलं पाहिजे होतं, पण ते दिलं नाही. बघा हे किती किती घाण पद्धतीने या आमच्या महानगरपालिकेच्या अब्रूचे लक्तरे बाहेर काढतायत. आणि हा जे कोण हॉटेल आहे सौराष्ट्र, ते एका हॉटेलमध्ये हे मिळालंय, अशा अनेक हॉटेलमध्ये अनेक ठिकाणी या डिश ऑलरेडी पोचलेल्या असाव्यात. त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा केईएमचा जो लोगो आहे, ह्या सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हनन आहे. त्यामुळे याच्यावरती सोमवारी PL दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत, दगडूदादा सकपाळनी सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही, ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. आणि जे AMC आहेत ते बुरके घालून काय वॉर्डमध्ये फिरतात, अमका फिरतात, जेम्स बॉन्ड प्रमाणे लोकांना घाबरवतात, नर्सेस, असं घाबरवून चालणार नाही.
जेम्स बॉन्ड, हा जेम्स बॉन्ड प्रमाणे.
कारण मी पण एक स्टाफ नर्स होती, आमच्यावर असं कुठलाही भयानक हे करून आम्ही पेशंटशी इंटरॅक्ट होऊ नाही शकत. त्यामुळे ह्या गोष्टी करण्यापेक्षा एक तर ते लादले गेलेले आहेत. सुधाकर शिंदे आज पेपरमध्ये आलेत की त्यांचा एज बार होऊ नये, असं कोण आहे त्यांच्या मागे, कोण आहे, मुख्यमंत्री आहेत की उपमुख्यमंत्री आहेत की त्यांना हवे तर घरी घेऊन जा तुमच्या, पण ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलचं वाटोळं करण्यासाठी जे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या म्हणजे महापालिकेच्या हॉस्पिटल आमच्या मोठी हॉस्पिटल आणि यांना नाही नाही यांना आता वर्दीतूनच बाहेर काढा.
मुंबई सगळ्या हॉस्पिटल त्याला हाकला, मुंबईच्या बाहेर हाकला.
असा हक्कभंग किंवा हे आमचे आमदार आणतीलच.
रत्नागिरी शहर परिसरात चालणाऱ्या अंमली पदार्थांच्या व्यवसायाला उद्ध्वस्त करण्यासाठी रत्नागिरी पोलीस दलाच्या वतीनं विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. यानुसार 2023मध्ये कारवाई करण्यात आलेल्या गुन्ह्यातील आरोपी सलमान नाझीम पावसकर आणि फैजल मकसूद मस्कर या दोघांना हद्दपार करण्याचा प्रस्ताव रत्नागिरी प्रांत यांच्याकडे पाठवण्यात आला होता. घेतलेल्या सुनावणीनंतर या दोन्ही आरोपींना रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीनही जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलेला आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश माईनकर यांनीही प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे.
2023मध्ये आपण ड्रग्ज संदर्भामध्ये ज्या कारवाया केलेल्या होत्या त्याच्यामधले 2 गुन्ह्यातील आरोपी सलमान नाझीम पावसकर आणि फैजल मकसूद मस्कर हे जे नार्कोटिक्सचे गुन्हे दाखल असलेले जे गुन्हेगार होते 2023मध्ये, यांना आपण हद्दपार करण्यासंदर्भामध्ये आपण माननीय प्रांत रत्नागिरी यांच्याकडे आपण प्रस्ताव पाठवला होता. त्याच्यावरती माननीय प्रांत साहेबांनी संपूर्ण सुनावणी घेऊन दोन्ही बाजू विचारात घेऊन त्यांना 2 वर्षासाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यातून हद्दपार केलेला आहे. आणि असे नार्कोटिक्स त्याचप्रमाणे आपण इतरसुद्धा जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आपली चालू राहणार आहे. आणि असे काही प्रस्ताव प्रांत कार्यालयामध्ये अद्याप आपण पाठवलेले आहेत. काही दिवसामध्ये त्याच्यावरती सुद्धा सुनावणी होऊन पुढील कार्यवाही होणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानभवनात कविता सादर केली. कवितेतून अजित पवार यांनी विरोधकांना चिमटे काढले. आता यावर ठाकरे गटाचे नेते व आमदार भास्कर जाधवांनी देखील कविता केली आहे. दादांच्या कवितेला जाधवांनी आपल्या कवितेतून उत्तर दिले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत भास्कर जाधव.
एक कविता आलेली आहे, ती मी वाचून दाखवणार होतो आणि महाराष्ट्राच्या समोर ती कविता जावी अशी मी इच्छा माझी होती, परंतु तिथे काही मला ती कविता वाचून दाखवता आली नाही. किंवा भावना म्हणा, कविता म्हणू नका, भावना म्हणा, ती भावना मी वाचून तुमच्या समोर वाचून दाखवतोय आणि ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावी अशी माझी इच्छा आहे. त्या जे आलेली आहे कविता तिचं नाव आहे भावा. एक बहीण म्हणते, भावा म्हणजे राज्याच्या अर्थमंत्र्यांना म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांना म्हणा, ते म्हणते, भावा नको मला तुझे 1,500, भावा नको मला तुझे 1,500, बेकारीनं भाचा भाचा तुझा बेजार, भर रस्त्यात तुझ्या भाचेची होते शिकार, पैशाअभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध दे सुखी होईल आमचं जगणं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, बघ जमतंय का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण मोफत दे मला, दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त काही नको दादा एवढंच दे तुझ्या लाडक्या बहिणीला. ही कविता अत्यंत बोलकी आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचं मन या कवितेतून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल आणि म्हणून ही मी सभागृहामध्ये वाचून दाखवणार होतो, ती मला वाचून दाखवता आली नाही आणि म्हणून आपल्यामार्फत ती महाराष्ट्रामध्ये जावी याकरता मी या ठिकाणी उभा राहील.
खेड तालुका काँग्रेस या पक्षाच्या अध्यक्षपदी खाडीपट्ट्यातील सामाजिक कार्यकर्ते अजिमभाई अब्दुल रहमान सुर्वे यांची नुकतीच निवड करण्यात आली. त्याबद्दल संपूर्ण तालुक्यातून त्यांचं अभिनंदन देखील होत आहे. रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अविनाश लाड यांनी नुकतेच त्यांना नियुक्तीपत्र दिले असून पुढील कामांसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलेल्या निर्देशानुसार खेड तालुक्याच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आल्याचं पत्र रत्नागिरीचे जिल्हा अध्यक्ष अविनाश लाड तसेच प्रदेश काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस प्रमोद मोरे यांनी त्यांना दिलेलं आहे. रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तळा शहरातील मंगल कार्यालयात शनिवार दिनांक 6 जुलै रोजी महिलांसाठी शोध सुगरणीचा तालुकास्तरीय पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महिलांनी कोकणात पिकणाऱ्या वस्तूंपासून विविध प्रकारचे पदार्थ बनवले होते. या स्पर्धेचं उद्घाटन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या पाककला स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं रेफ्रिजरेटर पारितोषिक ज्योती भोसले यांनी पटकावलंय, तर द्वितीय मायक्रोवेव्ह ओव्हनचं पारितोषिक प्रीती ठिगळे यांनी तर तृतीय पारितोषिक असलेले मिक्सर रुबीना परदेसी यांनी पटकावलंय. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा जान्हवी शिंदे, शहर अध्यक्ष मेघा सुतार यांसह सर्व नगरसेवक व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजापूर तायक्वांदो अकॅडमी व राजापूर शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच रत्नागिरी जिल्हा क्युरोगी आणि पुमसे तायक्वांदो अजिंक्य स्पर्धेचं उद्घाटन रत्नागिरीचे प्रसिद्ध उद्योजक किरण सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील स्पर्धक उपस्थित होते. तसेच याप्रसंगी शिवसेना नेते राजू कुरूप, उपजिल्हा प्रमुख अशफाक हाजू तसेच तालुका प्रमुख दीपक नागले व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी स्पर्धकांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा निवड झालेल्या स्पर्धकांना मेडल देऊन गौरवण्यात देखील आलं. तसेच अनेक स्पर्धकांनी यावेळी प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांची मने जिंकले. यावेळी राजापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनच्या भव्य हॉलमध्ये या स्पर्धा खेळवण्यात आल्या होत्या.
आज तायक्वांडो अकॅडमी राजापूरच्या वतीने आपण खरोखर ही इथे आणि घेऊन आपण जिल्हास्तरीय स्पर्धा इथे घेऊ शकतो हे दाखवून दिलं. नाहीतर या स्पर्धा नेहमी मोठ्या शहरात आणि चिपळूण ह्या शहरामध्ये झाल्या होत्या. याबद्दल राजापुरात झाली असेल तिला काही मला करतो याची कल्पना नाही, पण भविष्यामध्ये अशा स्पर्धा होत राहतील याची सुद्धा मला खात्री आहे. तसंच प्रत्येक मुलाला शिक्षणाबरोबर कोणता तरी छंद, हॉबी आणि एखादा खेळ घेणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे शारीरिक ताण कमी होतो, शरीर तब्येत व्यवस्थित राहते. त्याकरिता आपण मुलांनी बायकातून हा खेळ निवडला आहे, याबद्दल सुद्धा आपले धन्यवाद मानतो, आभार मानतो.
आता वेळ झाली माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.